स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत मीन राशीच्या जातकांना शनी महाराजांचं महापरिवर्तन घडतंय. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी महाराज महापरिवर्तन घडवतील आणि तुमच्या राशी कुंडलीतील व्ययस्थानातले शनी महाराज लग्नस्थानात येतील, प्रथम स्थानात येतील. मग हे गोचर तुमच्या जीवनामध्ये कोणते विशिष्ट बदल घडवतील, कोणती विशिष्ट संधी आणून देणार आहे, कोणत्या बाबतीमध्ये विशिष्ट काळजी करायला लावणार आहे, तुम्हाला साडेसाती आहे का, शनी महाराजांची स्थिती तुमच्यासाठी कशी राहील, अशा असंख्य प्रश्नांनी तुम्ही ग्रस्त झाला आहात. टेन्शन घेऊ नका. आज आपण हीच माहिती घेणार आहोत, समजून घेणार आहोत शनी महाराज तुमच्या जीवनामध्ये कोणते परिवर्तन घडवतील. शनी महाराज बाराव्या घरात आल्यानंतर तुम्हाला खर्च आणि कर्ज या दोन गोष्टी संमिश्र प्रमाणामध्ये मोठ्या स्वरूपात किंवा अल्प प्रमाणात तुमच्या कुंडलीतील शनी महाराजांनी घडवून दिल्या. अर्थात शनी महाराज तुमच्या कुंडलीमध्ये शुभ स्थानात शुभ स्थितीमध्ये असतील तर नक्कीच तुम्हाला हे मोठे बदल वाईट स्वरूपामध्ये अशुभ प्रमाणामध्ये नाही मिळाले. पण शनी महाराजांची स्थिती अशुभ असताना तुम्हाला या सगळ्या गोष्टीतनं जावं लागलं, संघर्ष करावा लागला, काही मनासारख्या गोष्टी घडल्या नाहीत, परदेशात परराज्यात तुम्हाला स्थिरता प्राप्त झाली नाही, पी आरचं काम झालं नाही, जॉबमध्ये अडचणी आल्या, अशा अनेक प्रश्नांनी तुम्ही ग्रस्त झाला होतात. आता काळजी चिंता नसावी, शनी महाराज तुमच्या लग्नस्थानात येत आहेत. लग्नस्थान हे प्रथम स्थान आत्मविश्वासाचं स्थान आहे. देव जेव्हा लग्नी येतात त्यावेळेस तुम्हाला महत्वाकांक्षी बनवतात. कुठलीही गोष्ट माझ्याकडनं पूर्ण झालीच पाहिजे, मला ती जमलीच पाहिजे, अशा पद्धतीने आत्मविश्वास तुम्हाला निर्माण करून देतात. त्यावरती शनी महाराजांची दृष्टी आल्यामुळे तुम्हाला शुभ परिणामकारक फळ हे उत्तमरित्या मिळणार आहे. पण धावपळ होणं, दगदग होणं या काही गोष्टीतनं जावं लागणार आहे. पण तुम्ही समाधानी राहणार आहात त्या धावपळीमधून सुद्धा, कारण तुमच्या कार्याचा तुम्हाला गुणगौरव प्राप्त होतोय, कष्टाला यश येतंय, त्यामुळे नक्कीच तुम्ही समाधानी राहणार आहात. शनी महाराजांची सप्तम दृष्टी सप्तम स्थानावर येते. जोडदाराचं सौख्य आपण सातव्या घरावरनं पाहतो, पार्टनरशिपचे बिझनेस आपण सातव्या घरावरनं पाहतो. या दोन्ही गोष्टींसाठी शनी महाराज तुम्हाला आता भरभरून देतील. एखादा व्यवसाय करावा, अगदी तुम्ही गृहिणी असाल तर अगदी गृहउद्योग सुद्धा करण्याचे सुद्धा शुभ संकेत या दरम्यान येऊ शकतात. शनी महाराज तुमच्याकडनं क्रिया करून घेतील, कार्य करण्याची सुरुवात करून घेतील. एखादा बिझनेस तुम्ही सुरू केला असेल जो पार्टनरशिप मधला होता, तर त्या बिझनेसला उच्च स्तरावर घेऊन जाण्यासाठी तुमच्याकडनं प्रत्येक गोष्टीमध्ये व्यवस्थितपणा किंवा त्या कामाचं नियोजन करून घेण्यासाठी शनी महाराज तुम्हाला प्रवृत्त करतील, तुम्हाला आत्मविश्वास वाढवतील. शनी महाराजांची सप्तम दृष्टी सप्तम स्थानावर आल्यानंतर तुम्हाला एक अशुभ फळ मिळतं, ते म्हणजे थोडंसं पतीचं किंवा पत्नीचं सौख्य किंवा सपोर्ट कमी प्रमाणात मिळणं. पण काळजी चिंता नसावी, उपासनेच्या माध्यमातून आपण ते शुभ परिणामकारक फळ मध्ये रूपांतर करून घेऊ शकतो. याचबरोबर तुम्हाला विवाह करायचा आहे तर विवाहाचे संकेत सुद्धा या दरम्यान येऊ शकतात शनी महाराजांच्या दृष्टीमुळे. त्याबरोबरच शनी महाराजांची दशमदृष्टी दहाव्या घरावर येते, कारण शनी महाराज केंद्रात येतात त्यावेळेस केंद्रस्थानाला जास्तीत जास्त पाहतात. सप्तम दृष्टी आणि दशमदृष्टीने केंद्राला पाहिलं जातं. तर शनी महाराज तुम्हाला दहाव्या घरावरनं उद्योग व्यवसाय आणि नोकरी पाहिली जाते. या दोन्ही ठिकाणी शनी महाराज दृष्टी दिल्यामुळे तुम्हाला व्यवस्थितपणा किंवा नीटनेटकेपणा, परफेक्टनेस तुमच्या जीवनामध्ये आणून देण्याचं कार्य करतील. घाळपणा किंवा कामं आजची उद्यावर टाळणं ह्या काही गोष्टीतून तुम्हाला बाहेर काढतील. हे शुभ परिणामकारक फळ शनी महाराज देऊ शकतील. त्याचबरोबर थोडासा आत्मविश्वास तुमचा कमी झाला होता, मला नोकरी मिळत नाहीये, माझा बिझनेस व्यवस्थित चालत नाहीये, अशा काहीशा गोष्टींमध्ये तुम्ही जात असाल तर त्यामध्ये सुद्धा आता परिवर्तन घडेल. शनी महाराजांचं हे लग्नस्थानातील गोचर तुमच्यासाठी खूप काही देऊन जाणार आहे, पण तुमचा आत्मविश्वास जागृत ठेवणं महत्वाचं आहे. तो स्तर उंचावण्यासाठी मदत करतील. तुमचा तेल, पेट्रोल पंप किंवा खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय, कन्स्ट्रक्शन संदर्भातील व्यवसाय असेल तर त्यामध्ये सुद्धा कामाची नियोजनबद्धता जर तुमच्याकडे असेल तर शनी महाराज तुमच्या कष्टाला यश देणार आहेत, हे निश्चित. त्याबरोबरच शनी महाराज दशमदृष्टीने दहाव्या घराला पाहतात त्यावेळेस वडिलांचं सौख्य किंवा वडिलांसोबत तक्रार निर्माण करून देण्याचं कार्य सुद्धा घडवतात. त्याचबरोबर दहाव्या घरावरती शनी महाराजांची दृष्टी आल्यामुळे जास्तीत जास्त बिझनेस डेव्हलप कसा होईल, बिझनेस आपला या देशात आहे तर परदेशापर्यंत कसा पोहोचला जाईल, अशा स्वरूपातील इम्पोर्ट एक्सपोर्ट बिझनेसमध्ये तुम्ही जर असाल तर त्यामधील कार्य उत्तमरित्या करून घेण्यासाठी शनी महाराजांची कृपा. शनी महाराज हे जलराशीमधनं गोचर करत आहेत, त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला या अडीच वर्षामध्ये तळ पाय तळ हात यांना जळजळ होणं, दरम्यान पायामध्ये थकवा जाणवणं, टाचांमध्ये थकवा जाणवणं या काही गोष्टी घडू शकतात, कारण शनी महाराज लग्नी आहेत. एवढी एक काळजी घेतली आरोग्याची तर नक्की शनी महाराज तुम्हाला भरभरून देण्यासाठीच येत आहेत. जरी साडेसाती असली तरी सुद्धा काळजी चिंता नसावी. तुमच्या कुंडलीतील शनी महाराजांची स्थिती सुस्थितीमध्ये असेल तर नक्कीच मी सांगितलेले शुभ परिणामकारक फळ तुम्हाला भरभरून मिळणार आहे. तुम्हाला जाणून घ्यायचं तुमच्या कुंडलीतील शनी महाराजांची स्थिती काय आहे, मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. आता आपण उपासनेकडे जाऊयात. अडीच वर्षाच्या साठी तुम्हाला कोणती विशिष्ट उपासना करायची आहे? दर शनिवारी शनी मंदिरात जाऊन दर्शन करून येणं, गोड पदार्थाचा शनीला नैवेद्य दाखवणं आणि तेथील गोरगरीब जनतेला तो प्रसाद म्हणून देणं, या गोष्टी तुम्हाला दर शनिवारी करायच्या आहेत. त्याबरोबरच शनी महाराजांचं शनी स्तोत्र तुम्हाला अडीच वर्ष नित्यनेमाने म्हणायचं आहे. त्या माध्यमातून तुम्हाला शनीचा साडेसातीचा प्रकोप कमी होणं आणि शनीची कृपा प्राप्त होणं या दोन्ही गोष्टींचा लाभ प्राप्त होऊ शकतो. तर आज आपण समजून घेतलं मीन राशीच्या जातकांना संपूर्ण अडीच वर्ष कसे राहणार आहेत, त्यांच्या जीवनामध्ये कोणते बदल घडणार आहेत, कोणतं परिवर्तन होणार आहे हे समजून घेतलं. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.